श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आपण स्वतःची इज्जत वाढवण्यासाठी 12 गुप्त नियम पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. नंबर 1, नेहमी व्यस्त राहण्याचा प्रयत्न करा. रिकाम्या लोकांना लोक निरुपयोगी समजतात. नंबर 2, आपल्या भावना नियंत्रणात ठेवा आणि लोकांसमोर हसण्याचे पात्र होऊ नका. नंबर 3, सरळ उभे राहा, खांदे उंच ठेवा आणि लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोला. नंबर 4, दररोज तेच काम करा ज्याला करण्यास तुम्हाला भीती वाटते. दररोज तेच काम करा जे लोक सहसा करत नाहीत. नंबर 5, तुम्हाला एखादी गोष्ट समजली नाही तर लाज न बाळगता परत विचारायला कमीपणा मानू नका. नंबर 6, जर तुम्ही म्हणता की मी हे काम करू शकतो तर ते पूर्ण करा, कारण जेव्हा लोकांना एखादी गोष्ट सहज मिळते तेव्हा ते त्याला आदर करणे बंद करतात. नंबर 7, आपल्या चेहऱ्यावरील हास्य कधीही कमी होऊ देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणं बंद करतील. नंबर 8, आपल्या आवाजात थोडी गोडी असू द्या आणि उगाच बोलणे बंद करू नका किंवा गरज पडल्यावरच बोला. असं केल्याने लोक तुमचा आदर करायला लागतील. नंबर 9, स्वतःला अद्वितीय समजा. देवातही लोक दोष काढतातच, आपण तर माणसे आहोत हे विसरू नका. नंबर 10, प्रत्येक वेळी टाइमपास करणं बंद करा, कारण अशा लोकांना समाजात महत्त्व दिले जात नाही. नंबर 11, फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालवणे बंद करा. यामुळे तुमचा सन्मान कमी होईल. जे लोक तुम्हाला वेळ देतात फक्त त्यांनाच वेळ द्या आणि वेळेचा सदुपयोग करून घ्या. नंबर 12, इतरांसमोर आपला दुःखद अनुभव सांगू नका, कारण लोक त्याची खिल्ली उडवतात. नंबर 13, कोणालाही आपल्या सगळ्या गोष्टी सांगू नका, कारण त्याचा नंतर लोक फायदा घेतात. नंबर 14, एक कटू गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. ज्या व्यक्तींसाठी नेहमी उपलब्ध असतात त्यांची कधीच किंमत करत नाही, त्याला आपली किमती वेळ देऊ नका. विशेषतः स्वतःचा सन्मान करा आणि विश्वास ठेवा की तुम्ही या जगातले सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहात, सर्वात सुंदर व्यक्ती आहात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असे सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या bindhastmararhi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.